येवती येथे भावार्थ रामायण ग्रंथातील सीता स्वयंवर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. श्रीराम सीता स्वयंवर कार्यक्रमास गाव परिसरातील रामभक्तांची अलोट उपस्थिती. तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे श्री संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण ग्रंथातील सीता स्वयंवर कार्यक्रमाचे शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी हनुमान मंदिरात आयोजन करण्यात आले होते. गेल्या 3 वर्षापासून मौजे येवती येथे श्री एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण ग्रंथ सुरू असून बालकांडातील अध्याय 25वा श्रीराम सीता पाणीग्रहण म्हणजेच श्रीराम सीता विवाह प्रसंग मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी 7 वाजता 1 ते 48 ओव्यांचे वाचन व निरूपण करण्यात आले. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न व सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती यांच्या विवाहप्रसंगी मंगलाष्टिका म्हणून अक्षता टाकण्यात आल्या. त्यानंतर उपस्थित सर्व रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या श्रीराम सीता विवाह सोहळ्यास गाव परिसरातून बहुसंख्य रामभक्त ग्रामस्थ उपस्थित होते. या विवाह सोहळ्यानिमित्त मंदिर व परिसरातील मनमोहक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती. जय श्रीराम, जय श्रीरामच्या जयघोषाने अवघा परिसर दणाणून गेला. हा सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात पार पाडावा म्हणून येवती येथील रामभक्तांनी परिश्रम घेतले.
मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती.